आणि या सगळ्यांमध्ये जो गोलमाल झाला आणि या गोलमालमध्ये जैन मंदिर घाण ठेवलं गेलं आणि माझं आता रंग हळूहळू सगळ्यांना दिसणार आहेत कारण एक दोन वाक्याने नाही माझे उरंग अनेक आहेत त्या रंगामध्ये मी तुम्हाला आता पुणे शहरात काम करताना दिसत नाही महाराष्ट्रात दिसत तर याच्यामध्ये आपण बघितलं असेल जैन बोर्डिंग घोटाळा हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे ज्या घोटाळ्यामध्ये शासकीय यंत्रणा मग धर्मदायुक्त असतील रजिस्टर ऑफिस असेल बुलढाणा अर्बन बँक असेल आणि या सगळ्यांमध्ये जो गोलमाल झाला आणि या गोलमालमध्ये जैन मंदिर घाण ठेवलं गेलं आणि त्याच्यावर जो आज गोखले नावाचा बिल्डर आहे त्यांनी काल पत्र दिलं की हा व्यवहार मी रद्द करायला तयार आहे पण माझं माझ्या माहितीप्रमाणे हा व्यवहार सर्व बेकायदेशीर झाला आहे त्यांनी जे दोनशे तीस कोटी रुपये भरलेत हे शासनाने याच्यामध्ये वर्ग केले पाहिजेत याच्यावर हो लॉक केलं पाहिजेत आणि हे दोनशे तीस कोटी रुपये कुठनं आलेत ह्याची चौकशी झाली पाहिजे जी बुलढाणा अर्बन बँक आहे त्या बँकेने हे पैसे ब्लॅकचे व्हाईट आणि व्हाईटचे ब्लॅक केले का याची माहिती घेतली पाहिजे आणि याच्यामध्ये कोणाकोणाचे पैसे आहेत ह्याची चौकशी शासनाने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली पाहिजे आज मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही आमचे नेते एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं की आता तुम्ही कुठल्या नेत्यावर बोलू नका पण मी त्यांच्या मनापासून आभार मानन ह्याच्यामध्ये की दोन दिवसापूर्वी आळंदीमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की धंगेकर तुम्ही बोलू नका दोन दिवसामध्ये मी ह्याच्यामध्ये तोडगा काढेल आणि ज्यावेळेला त्यांनी मला शब्द दिल्यानंतर रात्रीच बारा तासातच पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये गोखलेंनी जाहीर केलं पण ते पत्र दुसऱ्याच्या मार्फत आलं गोखलेंनी दिलं असतं तर बरं झालं असतं पण ते पत्र दुसरीकडे आलं त्यांचं नाव घ्यायचं नाही ठरलं आहे तर याच्यामध्ये त्या पात्रामध्ये मी हा व्यवहार पूर्णपणे रद्द करतो म्हणले आणि शास। हो हा रद्द करत असताना याच्यामध्ये आता मी अनेक वकिलांशी बोललो आहे आणि कुठंतरी ही पब्लिक ट्रस्ट आहे आणि या पब्लिक ट्रस्टवर सगळं पूर्ण शासनाचा त्याच्यावर अंकुश असतो आणि शासनाकडूनच संपूर्णपणे हा व्यवहार होत असतो पण ह्याच्यामध्ये सिस्टीममध्येच गडबड झाली आणि जैन मंदिर घाण जे विळख्यात पडले आहे बिल्डर लोकांच्या तर त्याच्यामुळे एवढा हा सगळा प्रसंग निर्माण झाला परंतु बडेकर आणि गोखले बिल्डरची आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या कामकाजाची त्यांनी बांधलेल्या बिल्डिंगचं एक ऑडिट हे झालं पाहिजे कारण ह्याच्यामध्ये संपूर्णपणे राजकीय आणि शासकीय मदत त्याला पोचलेली आणि ह्याचा सगळा विचार करून मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावर लक्ष घालून या सगळ्या प्रोजेक्टवर ज्या ज्या पद्धतीनं जी यंत्रणा त्याच्या पाठीशी होती त्याचा सखोल चौकशी करून ह्याच्यामध्ये तोडगा काढावा आणि जैन मंदिराला जे दोनशे कोटी रुपये दिलेत ते शासनाने त्याच्यामध्ये आपली पावर वापरून त्याच्यामध्ये ते दिमागदारपणे ते जैन मंदिर आणि जैन बोर्डिंग हे त्यांनी तिकडं उभं करावं अशी मला ह्या तुमच्या मार्फत विनंती आहे तीवे परत परत म्हणता की नाव घ्यायचं नाही नाव घ्यायचं नाही म्हणताय पण सूचक तेच करताय परत काल अमित शहानी देखील माहितीमधला हा टोकाचा संघर्ष याबद्दल नाराजी व्यक्त केली अगदी केंद्रीय मंत्र्यांची दखल घेतली गेली तरी देखील तुम्ही थांबत नाही नेमका दलीलांना बूस्टर डोस आहे का नेमका कुणाचा काय नेमकं तात्र कुठली आहे बघा याच्यामध्ये परत एकदा सांगतो की माझी राजकीय जी भूमिका आहे ही पुणेकरांची भूमिका आहे मी साहेबांशी बी बोललो आणि त्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्या पाठीशी खरं बोलतो म्हणून माझ्या पाठीशी ते काय उभे राहिलेले ज्या मी पक्षात प्रवेश केला त्यावर बसनं पण त्यांनी हे सांगितलं की आपल्या मित्र तू काय बोलायचं नाही पण जर पुण्यामध्ये गुन्हेगारी होत असेल पुण्यामध्ये काही बिल्डर लॉबी ज्या पद्धतीने आज कामकाज करते आणि या बिल्डर लॉबीच्या आजूबाजूला जे जे राजकारणी लोक आहेत आणि ज्यांच्या त्यांच्या त्या पदाचा पॉवर वापरून ज्या ज्या लोकांवर अन्याय करतात त्याच्याविरुद्ध बोलायला त्यांनी मला कधी अडवलं नाही पण मला हे सांगायचं की त्याच्यामध्ये आमचे उदय सामंत असतील सगळेच त्यांचं एकच त्यांनी काय माझ्या पाठीशी उभं राहण्याचं आश्वासन दिलं तुमच्यामध्ये बोलले पण मी कधी कुठल्या विरोधी पक्षाच्या विरोधात बोलत नाही मी प्रवृत्तीच्या विरोधात बोलतो आणि ही प्रवृत्ती पुण्यामध्ये प्रचंड भोपोले सर्वसामान्यांना जगू शकत नाही आज पुणे शहराची व्याप्ती बघितली तर विश्रांतवाडी बसून तर खाली मग कात्रज असेल इकडं बावधन असेल इकडं विश्रांतवाडी असेल या सगळ्या प्रकार तिथं नजर टाकल तिथं कोणतरी पुढारी आहे कोणतरी मंत्री आहे कोणतरी वर्ण आलं आहे आणि पुणे शहरा लॉबीला पुणे शहरातल्या लोकांना ह्या सगळ्या बिल्डर लॉबीनी आणि काही पदाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने वेढा घातला आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांना जगता येत नाही भीतीचं वातावरण हो आहे आणि याच्यामध्ये मी देवेंद्र फडणवीस साहेब असतील अमित शहा असतील आणि तुमचे आपले देशाचे पंतप्रधान असतील त्यांना बी पत्रसुद्धा लिहिलेलं आहे की याच्यामध्ये तुम्ही लक्ष घाला जी जी लोकांमध्ये जी विकृती आता पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने गोरगरिबांना संस्थेला छोटे छोटे समाज त्यांना त्रास देण्याची जी, जी प्रवृत्ती वाढली याच्यावर तुम्ही चौकशी करा आणि याच्यामध्ये बडेकर आणि गोखले या बिल्डरचं ऑडिट करून ज्याचे पैसे कुठनं आलेत त्याचा पूर्णपणे एखाद्या संस्थेमार्फत चौकशी करून ह्यांच्यावर कारवाई करावी नाही मा तुमच्या माहितीकरता सांगतो की माझ्या कुटुंबामध्ये ग्रामपंचायतीचा सदस्य कोण झाला नाही माझ्या अण्णाची दहा लोकं पुणे शहरामध्ये नाही आहेत पण मी अकरा निवडणुका ह्या पुण्यनगरीत लढवल्यात आणि या पुण्यनगरीचा प्रचंड विश्वास माझ्यावर हो आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी इतक्या उंचीवर नेण्याचं काम केलं आणि ह्या काळामध्ये मी चुकीच्या प्रोत्ती जेवढं बोललो नाही तर येणारी पुढची पिढी माफ करणार नाही एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला पुणेकरांनी एवढ्या उंचीवर सुद्धा त्याचं तो तोंडच उघडलं नाही आणि त्याचं पाप मला नको म्हणून मी हे बोलतोय मला चावी देण्या इतपत मी का आता राजकारणात एवढा खोळा राहिलेला नाही पस्तीस वर्षे अकरा निवडणुका लढवल्या आहेत माझी चावी मीच आहे आणि माझी चावी खरी पुणेकरांची आहे आणि पुणेकरांना जी चावी दिली ती जोपर्यंत मी राजकारणात येते ती चावी काय माझ्यापर्यंत राहील नाही नाही आता जे आहे जरा बोलतायत काही लोक पण त्यांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी उत्तर देईल माझं त्याच्यावर आता ट्विट होईल जरा उद्या नाही नाही आता काय आता मी काय नाही काही लोकांशी बोलत नाही कारण त्यांना त्यांची जरा उंची जरा बघावं लागेल मला पण आता जैन मंदिर डे मी मान्य केलं मी जे काय ते बोलतात ते मी आहे ते जे काय बोलतात का बोलता ते मी आहे पण मी काय बोलतो त्याच्यावर उत्तर द्या नाही आता त्याच्यावर नंतर बोलू आपण आता मी वर चाललोय साहेबांना भेटायला आपण माझी विकेट विकेट काढणार एकनाथ शिंदेची शिवसेना सोडणार आणि कदाचित असं म्हणलं होतं शरद पवारांच्या राष्ट्रवादीत किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार बघा याच्यामध्ये मी एक ट्विट केलं होतं की ज्यांनी मुख्यमंत्र्यांची स्वप्न बघितली जे मुख्यमंत्र्यांच्या रेसमध्ये होते त्यांनी ज्या पद्धतीने प्रसारमाध्यमांना हे पुरवले तीच लोक हे पुरव हे सगळं वातावरण निर्माण करतात आणि मग अशी लोक जर माझ्या विरोधात असतील प्रसार पन, जा, जा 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 जे माध्यमांना या बातम्या पुरवत असेल तर त्यांना त्यांचा लकलाभ राहो पण माझी लढाई ही विकृतीच्या आणि ज्या चुकीच्या लोकांच्या बरोबर उभी राहणार आज आहे उद्या माझं एक ट्विट तुम्ही एक दोन दिवसात बघा आहे माझं काम करत पुण्याची गुन्हेगारी राहिली लोकमान्य नगरमधले वसाहतीच्या लोकांचा विषय राहिला अनेक विषय आहेत पुण्यामध्ये आणि जे पदाधिकारी बिल्डर यांच्यामध्ये अडकलेले विषय हे पूर्णपणे लढाई माझी चालू राहणार आहे आणि ही लढाई शेवटच्या मिनिटापर्यंत शिंदेसाहेबांचीच परवानगी घ्यायला आल्या याला लागू तुम्ही म्हणता की सगळंच काढणार अशा अनेक बिल्डर आहेत की राष्ट्रवादीची सल्लग नाही शरद पवारांशी संलग्न आहेत अजित पवारांची सल्लग नाही याचा काही म्हणजे अगदी नाव घेतलं तर भरपूर नाव आली पुणे असेल पिंपरीचोड असेल सगळं तर याचा पण काही हिशोब अकरा एवढे तुम्ही जुने आहात तिथं याचा पण काही हिशोब असेल तेही निघेल नाही आता हळूहळू सगळं निघणार आहे फक्त ती परवानगी घ्यायला आले वरती सगळीच जे लोक चुकीची वागतात त्यांच्याविरुद्ध मी बोलणार आहे मी काय म्हणतो जी लोक विचित्र वागतात समाजाला घातक आहेत ती

तुम्ही बघितलं असेल पुण्यातल्या कारमध्ये किती मला त्रास झाला पण शेवटच्या मिनिटापर्यंत मी लढलो ससूनचा जो आंबली पदार्थ शेवटच्या मिनिटापर्यंत लढलो पप पर जोपर्यंत त्याला नियमावली लागत नाही तोपर्यंत लढलो आज जैन मंदिर मला हा त्रास होणार आहे आणि याची राजकीय किंमत मला मोजायला लागणार आहे कारण वाईट प्रवृत्ती पुण्यामध्ये प्रचंड आहे पण आता लढलंच पाहिजे ना आपण नाही लढलो तर छत्रपतींच्या पुण्यात आमचा जन्म झाला आहे आणि छत्रपतींचं बालपण झालं त्याच भागामध्ये मी लोकप्रतिनिधी आहे आणि मग त्यांचं जे आपण त्यांचे जे विचार आहेत ते कधीतरी आपण लढलो पाहिजे आणि वाईट प्रवृत्तीच्या लढलं पाहिजे कारण छत्रपतींनी स्वराज्य उभं करताना सर्व जाती धर्माची लोक एकत्र करून पेशंटच्या पेशंट पेशंटपर्यंत अटकेपार झेंडे लावलेत नाही ते पुण्याचा इतिहास मोठा आहे आणि पुण्यामध्ये सर्व जाती धर्माची लोकं मग जैन असेल मारुडी असेल गुजरात असेल मुस्लिम असेल सगळीच सगळा समाज हा पुण्याच्या विकासाला हातभार लावलेला आहे आणि मग त्यांचे लचके कोण तोडणार असेल तर त्या प्रवृत्तीच्या विरुद्ध मी लढणार आणि लढणार नाही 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 याच्यामध्ये मी म्हणतो सखोल चौकशी केली पाहिजे जो जो ह्याच्यामध्ये दोषी असतात त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे थांबलो ना थांबलो ते म्हणले थांबलो थांबलो लगेच थांबलो पण त्यांनी नाही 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 शिंदे साहेबांना एक सूचक वाक्य मला सांगितलं की तुला दोन दिवसामध्ये यातला तोडगा निघेल आणि मी घरी पोहचायचे अदोगर आळंदीनं मी फिरत फिरत पोहोचायच्या अदोगर मला फोन आला की धंगेकर गोखले बिल्डर आले तर त्यांचं पत्र आलं पण ते पणामार्फत आलं त्यांचं नाव आता विश्वनाथ हे तुम्हाला नाही आता सगळे दंगेकर आता पुणेकरांना दिसलेत त्यांनाही दिसलेत अजून हा खेळ संपलेला नाही सगळे दंगेकर त्यांना आता दाखवणार आहेत त्याचा आता तुम्ही हवाल बघत राहा <सथ> ह्याच्यामध्ये मी प्रसिद्ध प्रसिद्धीसाठी कधी काम करत नाही ह्याच्यासाठी वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध मी लढणार आहे आणि माझं आता रंग हळूहळू अल, सगळ्यांना दिसणार आहेत कारण एक दोन वाक्याने नाही ना, माझ्या उरंग अनेक त्या रंगामध्ये मी तुम्हाला आता पुणे शहरात काम करताना दिसेल नाही महाराष्ट्रात दिसे नाही ना ना, मी पुणेकरांचा म्हणजे पुणेकर माझ्याबरोबर आहेत नाही तिथं चिंतक जास्ती वाढलेत कारण वाईट प्रवृत्तीची लोक कमी आहेत तिथले काळ टिकणार नाहीत असं नुसून बोललेत ना त्यांच्याशी बोलतोय जरा आता भेटतील जरा त्यांच्याशी माहिती होतो कोणा कोणाला आज येतो